खासदार sanjay raut यांनी आज पत्रकार परिषदेत उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यावर जोरदार टीका केली आहे. राऊत यांनी शिंदेंचा उल्लेख ठाण्याचा अब्दुल्ला असा करत बेगानी शादी में ठाण्याचा अब्दुल्ला का नाचतोय असा खोचक सवाल केलाय. खरं तर हा हल्लाबोल राज आणि उद्धव ठाकरे यांच्यातील संभाव्य युतीच्या चर्चांवर शिंदे यांनी केलेल्या टीकेला प्रत्युत्तर म्हणून आलाय. कालच शिवसेनेचा एकोणसाठावा वर्धापन दिन पार पडला. अर्थात दोन वेगळे वेगळे वर्धापन दिन पार पडले, ज्यात उद्धव ठाकरे आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी एकमेकांवर नाव न घेता अप्रत्यक्षरित्या टीका केली आहे. त्यामुळे शिंदे असं काय म्हणाले आहेत जेणेकरून sanjay राऊतांनी आज त्यांच्यावर हल्लाबोल केला, याबद्दलच सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. काल शिवसेनेच्या दोन्ही गटांचा एकोणसाठावा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. वरळीत आयोजित केलेल्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात बोलताना उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या संभाव्य युतीवर टीकास्त्र सोडलं. ते म्हणाले, हिंदुत्व आणि मराठी माणसांशी विश्वासघात केल्यामुळे ते माझ्याशी युती करता का, माझ्याशी युती करतात का म्हणत किती आगतिक, उतावळे आणि लाचार झालेत हे आपण बघत आलोय, असा हल्लाबोल eknath shinde यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केलाय. त्यांच्या याच टीकेवर खासदार sanjay raut यांनी जोरदार पलटवार केलाय. खासदार राऊत नेमकं काय म्हणाले ते तुम्ही एकदा ऐकाच.
तुम्ही जेवढे उतावीळ झाला होतात भारतीय जनता पक्षात घुसायला, तुमचं तुम्ही बघा ना, आम्ही कोणाबरोबर युती करावी दोन भावांनी, हा आमचा प्रश्न आहे. तुम्ही कोण आहात? ही तुम्ही बेगाने शादी में अब्दुल्ला का नाचतो या ठाण्याचा संबंध काय अब्दुल्लाचा? राज ठाकरे उद्धव ठाकरे भाऊ आहेत, दोन पक्ष एका विचारधाराचे आहेत, दोघे ठरवतील काय करायचं ते, महाराष्ट्राची जनता ठरवेल. तुम्हाला तुमच्या अंगात एवढा तिळपापड का झालाय? काय तुमची अघोरी विद्या कामाला येत नाहीये? तुमची शिंग पुरलेली तुम्हाला साथ देत नाहीये? तुमचे कापलेले रेडे गुवाहाटीमध्ये हा तुम्हाला यश प्राप्त करू देत नाहीत भविष्यात. आमचं आम्ही बघू रे बाबा, तू बघ तुझी फडणवीसाने काय अवस्था केली आहे, पाय पुसणं गेलंय तुमचं, पोतेरं गेलंय आणि मातेरही होईल तुमचं. मला माहिती आहे तुमची काय अवस्था आहे ती. रात्री झोप लागत नाही या लोकांना, तळमळत असतात, करवटे बदलते राहते हे चिंतेमुळे आमचं काय होईल.
ऐकलत? राऊत यांनी शिंदे यांना विचारलंय, जर दोन ठाकरे एकत्र येत आहेत तर तुम्हाला त्रास का होतोय? त्यामुळे या टीकेने महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन वादाला तोंड फोडलंय.
एवढंच नाही तर eknath shinde यांनी कालच्या सभेत मेलेल्यांना काय मारायचं अशी टीका उद्धव ठाकरेंवर केली होती. याबाबत विचारले असता sanjay raut म्हणालेत की eknath shinde यांच्या तोंडात जी भाषा आहे ती अघोरी विद्या करणाऱ्यांची भाषा आहे. ते अघोरी लोक आहेत, ज्याने आयुष्यभर तुम्हाला पोसलं त्यांच्याबद्दल तुम्ही अशी वाक्य वापरत आहात असा संताप संजय राऊतांनी व्यक्त केला. पुढे sanjay raut म्हणालेत, शिंदे यांची अवस्था मेल्याहून मेल्यासारखी आहे. दिल्लीत जाऊन अमित शहा यांची बूट चाटेगिरी करताय. तुम्ही मेलेलेच आहात. तुम्ही भाजपमध्ये जाऊन जी नवीन संस्कृती स्वीकारली आहे त्याला शोभणारी ही भाषा आहे. लोकसभेत तुम्ही मेला होतात, पण विधानसभेत ईव्हीएमच्या ऑक्सिजनवर जिवंत झालात. तुम्ही शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या संदर्भात जे शब्द वापरलेत त्याची नोंद आम्ही ठेवली आहे, त्याच पद्धतीने त्याचं उत्तर देखील दिलं जाईल असा घणाघात राऊतांनी शिंदेंवर केलाय. गेल्या अनेक दिवसांपासून ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. उद्धव आणि राज ठाकरे एकत्र येणार का हा प्रश्न सध्या तरी अनुत्तरित आहे. मात्र ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चांवरून sanjay raut आणि eknath shinde यांच्यातील शाब्दिक युद्धाने महाराष्ट्राच्या राजकारणाला नवीन वळण दिलंय. त्यामुळे शिंदे गटाचा यावर पुढचा डाव काय असेल आणि बीएमसी निवडणुकीत मराठी मतदारांची काय भूमिका असेल असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.